भ्रष्टाचार आंदोलन संघटना सहावे वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित. कार्यक्रमास उपस्थित पुणे जिल्हा अध्यक्ष अमोल रायकर, पुणे जिल्हा उपाध्यक्ष सोमनाथ कोमिले आणि महिला विभाग पुणे जिल्हाध्यक्ष स्वाती रायकर हे उपस्थित होते व त्यांचा सत्कार भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलनचे संस्थापक पोवार साहेब यांनी केला.
असतो, पण मनुष्य स्वतःचा अनुभव दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतो. मात्र एक लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही एखाद्या प्रेरणेनं एखादी जिद्द, एखादी वस्तू प्राप्त करण्याच्या उद्देशानं ज्यावेळेस पेटून उठता, असा एक महत्त्वाचा मुद्दा आहे का, एका माणसानं जर एखादं कार्य केलं तर समाज त्याला वेडा म्हणतोय. त्याच ठिकाणी पाच माणसं जर जमा झाली तर समाज वेगळ्या नजरेनं पाहतोय. पाचाची पन्नास झाली तर त्याच्याही पेक्षा वेगळ्या नजरेनं पाहतोय आणि पन्नासाची पाच हजार झाली तर त्यावेळेस समाज त्याला क्रांती म्हणतोय. आणि ही क्रांती तुम्हाला पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या पूर्ण महाराष्ट्र.
दैनिक पब्लिक राज, जनतेचा बुलंद आवाज, दीनदुबळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सेवेत सतर्क. आपल्या हक्काचे दैनिक नियमित वाचा.